त्याच्यामध्ये आरोपी आणि मयत हे वर्षापासून या ठिकाणी त्याचं गॅरेज गॅरेज चालवतो आणि जो आरोपी ह्याच्यामध्ये आहे तो गेल्या सात ते आठ वर्षापासून या ठिकाणी भाजी त्यांच्यामध्ये जो आरोपी आहे तिवारी जो भाजी मंडई विकतो त्याचा जो दोस्त आहे तो तोही त्याच्यासोबत या ठिकाणी बसलेला होता त्या ठिकाणी काय शाब्दिक त्यांचा शिवीगाळ झाली आणि शिवीगाळीचं रूपांतर मारामारीत झालं त्यानंतर त्या मारामारीच्या ह्याच्यामध्ये जो मृतक आहे निकोसे तर याचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला याच्यामध्ये आम्ही ते माहिती घेतोय की यापूर्वी त्यांचे काय भांडण होतं पण आता एवढ्या तरी आम्हाला माहितीप्रमाणे या ठिकाणी वाद झालेला नव्हता किंवा संबंधी आपण अधिकची माहिती आहोत पण रिसेंटली आता वादाबाबत आपल्याकडे आतापर्यंत तक्रार आलेली नव्हती पूर्वी आलेली असेल तर त्या संबंधी माहिती आम्ही घेतोय आणि जो काय वाद हा बघित पाहिली जागा तर हे सार्वजनिक जागा असल्यामुळे त्याच्यामध्ये वादेचा संबंधी जागा असणे हा कुठेतरी म्हणजे नसावा असावाद तर दुकान लावण्यावरून त्याचा वाद असू शकतो त्याची माहिती घेत नाही जो मेन आरोपी आहे तिवारी तर त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे आणखीन एक आरोपी आहे त्याचा शो सो